नमस्कार माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनीनो, मी Wasima Kazi परत तुमच्यासाठी नवीन नवीन घडामोडी घेऊन आलेले आहे. प्रत्येक शनिवारी आपलं वचन असतं की मी तुम्हाला व्हिडिओ पाठवणार आणि तुमचे जे प्रतिक्रिया आहेत त्या सगळे एकत्र करून आपल्याला आपला हक्काचा लढा लढायचा आहे. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तायांनो, तो विषय म्हणजे नेहमीच आपले विषय आपल्या महत्त्वाचे आहेत. अंगणवाडीत ताई खूप काबड कष्ट करत आहे आणि आपल्या हक्काचंही आपल्याला देत नाहीत, तर अजून दुसरे कुठून देणार? बरोबर आहे का नाही? जे हक्काचं, जे मेहनतीचं, जे कष्टाचं आहे तेच आपण सरकारला मागतो आहे. तर तायांनो, आज माझ्याकडे 2-3 महत्त्वाचे मुद्दे आहेत. तसे तर आपले खूप मुद्दे पेंडिंग आहेत. ते कर्जदार आहोत आपण नेहमीच सरकारचे. आपल्यावरचं कर्ज त्यांच्यावरचं कर्ज आपलं नेहमीच राहणार आहे. बरोबर आहे तायांनो. मला प्रोत्साहन येतं आहे तुमच्या कमेंटमुळे, तुमचे चांगले चांगले शब्द ऐकून, तुमचे चांगले चांगले तुम्ही शब्द लिहिता तायांनो, माझी काळजी पण घेता. लिहिले काही तायांना की ताई काळजी घेत जा. नक्कीच ताई, थोडा कामाचा प्रेशर होता, कारण ते फेस कॅप्चर आलं, पंधरवडा आला, परत कोर्टाची केस होती आपली संघटनेची टाकलेली शासकीय दर्जासाठी, अशा खूप सारी एकत्र कामं आली. आता मस्तपैकी मी 15 दिवसाची सुट्टी घेऊन गावी जाणार आहे. फोन नाही तिथे, काय नाही, काय नको, मस्त मजेत. मी प्रत्येक वर्षी जाते, 15-20 दिवस सुट्टीचे राहून येते, परत आल्यावर आपली कामं सुरू. तर तायांनो, सगळ्यात आधी तुम्हाला सांगते कसली गुड न्यूज आहे ह्याच्यात. आपल्या मेहनतीचे आले, लाडक्या बहिणीचे पैसे आमच्या प्रकल्पाला आले. जे 50 रुपयाप्रमाणे फॉर्म भरले होते तो मोबदला इतक्या दिवसाने आपण काहीतरी वरून टपकेन. प्रत्येक महिन्यात आपल्याला आशा होती. कालच आमच्या सगळ्यांच्या अकाउंटला हे आपला मोबदला, आपले पैसे आलेले आहेत तायांनो. दुसरं म्हणजे कसं होतं माहिती का, ते पैसे आले पण आपल्या लाडक्या बहिणीचे जे एरियातली बहिणी लाडक्या आहेत त्यांचा 1 रुपयासुद्धा अकाउंटला आलेला नाही. 2100वरून 1500वर, 15वरून 500वर आलं आहे सरकार आणि ते पण त्यांनी पाठवलेलं आहे. असो तो आपण आपल्या लाभार्थ्यांना भरतानाच सांगितलं होतं, वरून जोपर्यंत येणार तुमचे आहेत, नाही आले तर आम्ही त्याला काय करू शकत नाही. तर माझ्या ज्या नवीन नवीन भगिनी येत आहेत, खूप छान छान कमेंट करत आहेत, जिल्ह्याची नावं लिहित आहेत, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, पटकन बटन दाबा, बेल आयकनची घंटा आली. सबस्क्राईब करा म्हणण्याचा एकच माझा अर्थ असतो की माझा जो पुढचा व्हिडिओ लगेच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्हाला तो व्हिडिओ भेटणार. तर तायांनो, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका, पटकन सबस्क्राईब करत जा.
आता लाडक्या बहिणीचा मोबदला 50 रुपये आले, परत मानधन आलं आपलं, उशिरा पण आलं, सगळं मानधन, पूर्ण मानधन आलं 13,000 रुपये. आता आपलं राहिलं आहे काय भत्ता 2000 प्रमाणे, तर आपला 7 महिन्याचा भत्ता यायचा बाकी आहे. त्याच्यासाठी आयुक्तालय संघटनेनं लेटर दिलेलं आहे. परत आपला शासकीय दर्जाची केस टाकलेली आहे. 20 जूनला आपल्याला दुसरी तारीख भेटलेली आहे, हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. आता माझ्या तायांच्या मुख्य सेविकेंच्या ज्या अटी मला सगळ्या तायांनी टाकल्या होत्या, तुमच्या सर्व सर्व कमेंट्स मी वाचलेले, ते एकत्र केले आणि लिहून मी संघटनेच्या पुढ्यात हे ठेवलेले आहे, जे जे प्रॉब्लेम आलेले आहेत एरियात. आता बघा, संघटनेसाठी अंगणवाडी कर्मचारी, सेविका आणि मदतनीस हे सगळे एकाच नजरेने बघावं लागतं. आपल्यामध्ये आता प्रॉब्लेम काय आहे, ग्रामीणचे वेगळे प्रश्न आहेत, शहरी वेगळे आहेत. दुसरं म्हणजे कुणाला वयाचा प्रॉब्लेम आहे, कुणाला अनुभवाचा प्रॉब्लेम आहे, तर कुणाचं शिक्षण कमी आहे, तर आता संस्कृत आणि इंग्लिश विषय वगळला तो विषयाचा प्रॉब्लेम आहे. असे खूप वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत मुख्य सेविकेच्या अंतर्गत भरतीला. पण आमच्याकडून ज्या सेविका पात्र होत्या मुख्य सेविकेच्या अंतर्भरतीसाठी त्यांचे सगळे पेपर घेतलेले आहेत. अजून पुढं काय होणार ते सांगितलं नाही. परीक्षा होणार अंतर्गत भरतीचं, मग त्याच्यानंतर त्यांना लेटर येऊन मुख्य सेविका करणार. आणि त्यांनी ज्याप्रमाणे कागदपत्र बघितली, पडताळणी केली आणि घेतले, त्यांची मी तुम्हाला ठळक सांगते. त्यांनी एकतर 45 वर्ष वयाच्या आतमधल्या सेविका घेतल्या, 10 वर्षापेक्षा जास्त अनुभव असलेल्या आणि त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण असलेला, MSCIT असलेला, मराठी विषय असलेल्या, अशा पूर्ण अटी ज्यांच्या आहेत त्यांचीच त्यांनी अंतर्गत भरतीसाठी पेपर घेतलेला आहे. दुसऱ्या म्हणजे आमच्या इकडं MSCITची अट काढून टाकली आणि दुसऱ्या ज्यांनी आत्ता केलं आहे त्यांचा रिझल्ट आला नाही, भविष्यात करणार आहेत त्यांना त्यांची पण कागदपत्र घेतलेले आहेत. फक्त आतापर्यंत तेच चालू आहे, कुठेहीच मुख्य सेविकेची परीक्षा झाली नाही, भरती झाली नाही. कोण काय व्हिडिओ टाकते, काय खोटं बोलतंय. आता तर मी बघा थोड्या दिवस आधीच ऐकलं की आपण शाळेत जाणार, आपला एवढा पगार होणार, हे होणार, ते होणार. आला का आपल्याकडे GR? सगळ्यात आधी कुठं बातमी येईल? संघटनेकडे. संघटना कोणाला देईल? आपल्याला. मग ऑफिसकडून आपल्याला बातमी येईल का नाही? मग आपणच आहोत बातमीदार, आपलेच आहे चॅनल. तर मग लोकांच्या चॅनलवर जाऊन नसत्या गोष्टी ऐकून डोकं दुखून डोळे फोडून काय फायदा आहे का तायांनो? आपण हा स्पेशल चॅनल अंगणवाडीचाच आपल्या सगळ्यांसाठीच काढलेला आहे. असं नाही की मी बोलते तुम्हाला आधार येतो, तुमच्याकडून सगळ्याकडून मी किती शिकते, खूप शिकते.
मला खूप शिकायला मिळतं तुमच्याकडून, किती चांगले चांगले कमेंट असतात तुमचे. आणि काही तायांना राग आहे, बरोबर आहे. आता लाडक्या बहिणींचे जे फॉर्म भरले ते मदतनीस ताईला GRच नाही आलेला वरून, असं सगळ्या प्रकल्पातून सांगणं आहे. पण कोणीही सेविका ताई राग मानून घेऊ नका. माझा एक सल्ला आहे की आपली मदतनीस जर आपल्यासोबत काम करत असेल, तिने आपली बरोबरच मेहनत घेतली, तर आपल्यामधून तिला थोडं द्यायला काही हरकत नाही. जर मदत केली असेल, काम केले असेल. आज जर सेविका मदतनीसनी कामच ऐकलं नाही, निघूनच गेली असेल, तर मग तिला देण्याची गरज पण नाही. दोन्हींकडून मला दोघी बहिणी सारख्याच आहेत. आणि कधीही आतापासनं जे आपण काम केलं ते लेखी ठेवत जा. जर ज्या मदतनीस ताईकडे असे फॉर्म असतील, त्यांनी लेखी ठेवलेले आहेत की मी एवढे फॉर्म भरलेत, कारण हार्ड कॉपी फॉर्म पण होते, ते ठेवलेत का, तर त्याच्यावर तुमचे फॉर्म किती झाले. आणि असा GR कुठेच नव्हता की मदतनीसने वेगळे फॉर्म भरायचे. मग मदतनीस ताईंनी आपल्या पर्सनल मोबाईलने भरले असतील, जास्ती मेहनत घेतली असतील, पण मदतनीसला पैशाचा काढायचा GR वरूनच सरकारकडूनच आलेला नाही. त्याच्यामध्ये आपल्या सेविकेची किंवा मुख्य सेविकेची काय चूक नाही, कारण आमच्या इकडे पण काही मदतनीसनी आपल्या फोनने लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले होते आणि त्यांना पैसे आले नाही म्हणून आम्ही संघटनेकडे पण बोललो. तसं एक पत्रक आमच्या संघटनेनं तयार केलं आहे, ते पत्रक मी तुम्हाला सबला ग्रुपला टाकते. तुम्ही ते पत्रकात आपली माहिती भरायची आहे आणि आपल्या युनियन लीडर द्यायची आहे आणि युनियन लीडर आयुक्तालयात देणार आहेत. कारण मदतनीसनी पण मेहनत केली, त्यांच्या हक्काचे पैसे त्यांना आले पाहिजे. मदतनीसला कुठं डालवायचं नाही, कारण आमच्या इकडच्या मदतनीस ह्या सगळ्या रागात आहेत, नाराज आहेत आणि त्यांना दिलंच पाहिजे त्यांची मेहनत. पण जर सेविका मदतनीस ताईंना वेगळे सरकारकडून पैसे येतात तर आमचं काही सेविका ताईंना ऑब्जेक्शन नसलं पाहिजे. येऊ द्या, आपलीच बहीण आहे ती, बारकी छोटी मोठी, खाऊ द्या तिला. पण काय करणार, मदतनीस ताईला फक्त 7,000 पगार आहे, त्याच्यामधून ती कसं घर चालवणार? येत असतील लाडक्या बहिणीचे पैसे, येऊ द्या. आणि तुम्हाला उन्हातान्हात जर मदतनीस ताईने मेहनत केली, मदत केली, तर तिला जर तुम्हाला थोडा मोबदला द्यायला काही फरक नाही द्यायचा, मिळून खायचं. हे माझं पर्सनल व्यक्तिगत म्हणणं आहे. ह्याच्यामुळे कोणत्या सरकारनी संघटनेनी असं काही बोललेलं नाही, हे मी तुम्हाला भगिनीला माझ्याकडून बोलले. तर तुम्हाला जर वाटत असेल पण मदतनीस काहीच काम केलं नसेल, एखादी निघून गेली असेल, तर मग तिला कशी देणार सेविका ताई? आणि एखाद्या मदतनीसला राब राब राबला असेल तर तिला मोबदला देणं गरजेचं आहे. दोघींनी समजून घ्यायचं आहे. माझं 10 वेळेस म्हणणं असतं की मुख्य सेविका 1000 येतील जातील, CDPO 1000 येतील जातील, पण आपण सेविका मदतनीसची जोडी कधी तुटणार नाही, आपण इथंच राहणार आहोत. झाली तर सेविकामधून मुख्य सेविका होईल आणि मदतनीसमधून सेविका होईल, पण ही साखळी आपली राहणार आहे का नाही बरोबर? मग आपण भांडायचं नाही, आपापसात आपण मिळून राहायचं, तरच काहीतरी आपण मार्ग काढू शकतो. आणि सेविकाशिवाय मदतनीस नाही, मदतनीस शिवाय सेविका नाही आणि दोन्ही मिळून राहिले तरच अंगणवाडी. हे बघा, एक तर आपली मुलं अशा जागेवरून येतात की त्यांच्या घरात प्रॉब्लेम असतात, पालक अग्रेसिव्ह असतात, थकून आलेले असतात, महागाई आहे, गरिबी आहे, त्यांच्या आईवडिलांची आणि घरात लोकांची भांडणं आधीच होत असतात. मग आपल्याकडे काहीतरी चांगले चार शब्द मिळतील म्हणून ते येतात आणि जर आपल्याकडून पण त्यांना वाईट वागणूक भेटली तर मग त्या मुलांवर काय संस्कार होईल? बरोबर आहे का नाही? तर आपण सेविका मदतनीसनी मिळून राहायचं आहे. आणि हे बघा, दोन पैसे येतील जातील, पण जो वाटून खातो त्याचं पोट भरतं आणि जो एकटा खातो त्याचं कधीच पोट भरत नाही. म्हणून वाटून खायचं आहे आपल्याला. आपल्याला देव देणार, वरी बसलाय आपल्यासाठी न्याय करायला. अहो, जे नशिबात नसतं ते सुद्धा आशीर्वादाने मिळतं. या छोट्या छोट्या बाळांचे आपल्याला आशीर्वाद भेटणार आहे. अंगणवाडीची वेळ बदललेली आहे. सकाळी अंगणवाडी लवकर भरवायची, सोडायचं. लहान मुलांच्या चिमुकल्यांच्या जीवाचा प्रश्न आहे. जास्ती ऊन असलं तर सोडून द्यायचं, कुणाचं ऐकायचं नाही. कुणाच्या मुलाला काय झालं तर काय करायचं? बरोबर आहे का नाही? आणि सेविका मदतनीस ताई दोघी गृहभेटीला जाताना उन्हातान्हात जाऊ नका, पाणी वगैरे भरपूर प्या आणि सावलीला बसा, कारण आपला जीव गेला तर हे बघा आपल्याला कोण बघणार नाही. आता असं वागायचं आहे, आप मेला जीव आप मेला जग बुडालं. काय करायचं आपल्याला? मरू द्या, मागं जे होणार आहे ते होईन का? आपण तिथून बघणार आहेत का? म्हणून एवढं चिंतित व्हायचं नाही. आपलं स्वतःची काळजी घ्यायची, आपल्या घरच्या मुलांची काळजी घ्यायची, अंगणवाडीच्या मुलांची तर आपण घेतच आहोत. अहो, ॲम्ब्युलन्ससारखं काम करतोय. बटन दाबायच्या आधी ॲम्ब्युलन्स तरी सांगून येते, आवाज करून येते. आमच्या महिला तर लगेच तयार, सगळी कामं. किती कामं केली ह्या मागच्या महिन्यात, बापरे बापरे बाप. ते मागच्या कशाला, ह्याच महिन्यात FIC face capture आणि ते KYC पंधरवडा, परत ह्याच महिन्यात मासिक अहवालाबरोबर वार्षिक रिपोर्ट होता, CBचे कार्यक्रम, UHSNDचे कार्यक्रम, किती कामं केली. वॅक्सिन कॅम्प, खूप कामं केली. मुलांचे बालसंगोपन, रोज ॲक्टिव्हिटी येत आहेत ते सोडवणे, परत ॲक्टिव्हिटी घेऊन ग्रुपमध्ये व्हिडिओ किंवा फोटो टाकणे, किती कामं केली. मॅम सॅमचं कसं तरी ढॅम ढॅम करायचं ते सुद्धा केलं. तर ते तुम्हाला माहितीच आहे काय करायचं आणि काय नाही, म्हणून नको सांगायला, राहू द्या गप, झाकली मूठ असे. तर कारण शेवटी आपलंच प्रोजेक्ट आहे, आपलं त्याच्यावर प्रोजेक्टवर आपल्या कामावर जर आपलं प्रेम नसेल तर आपण कधीच जीवनात पुढे जाणार नाही. तर म्हणून आपल्या कामावर आपलं प्रेम असलं पाहिजे, बरोबर आहे का नाही?
तर तायांनो, हे मला तुम्हाला बोलायचं होतं. आणि लाडक्या बहिणीचा जर मोबदला असला तर आपल्या नागपूरच्या, पुण्याच्या किंवा ठाण्याच्या भावानं बंगला विकून आपल्याला दिलेला नाही. ते आपल्याच हक्काचे पैसे आहेत, त्याचे टॅक्स आपली जनता भरते. आपण मेहनत केलेली आहे, दिलं तर काय उपकार केलेला नाही. म्हणून मला काय कोणाचा आभार मानायची गरज नाही. आमचा रिचार्ज गेलेला आहे त्यावेळेस, आमची मेहनत गेलेली आहे, आमचे डोळे गेलेले आहेत फॉर्म भरून भरून. पण सुट्टीसाठी मस्त लाडक्या बहिणीचे पैसे आले. मी फिरायला गावी जाणार आहे. गावी जाऊन चांगला मसाला विसाला करून, डाळी वगैरे कुरड्या पापड्या करून घेऊन येत असते मी आणि खात असतो इथं पावसाळ्यात. काय मिळते व मुंबईला चांगल्या वस्तू? काय सगळ्या बनावटी नकली वस्तू असतात. आपल्या गावासारखं मिळते का? आम्ही गावाकडून ज्वारी, डाळ, मसाला, कुरड्या पापड्या सगळे घेऊन येत असते. मग मी साधं खाते गावासारखं, राहते मुंबईसारखं आणि बोलते तुमच्या भाषेत तुमच्यासारखं. आपली भाषा सगळ्यांची एकच आहे. कुठे दिसू द्या अंगणवाडी सेविका, एक दुसऱ्याला भेटल्या की बघा भाषा मिळते आपली, बरोबर आहे का नाही? चांगले सल्ले देतो आपण, चांगले कामं करतो. हे बघा, म्हणतात ना प्रॉपर्टी सगळं हे ते भावाच्या नशिबाला जातं आणि आई वडील बहिणीच्या नशिबात येतात. तसं आपण आशीर्वाद घेणारी लोक आहेत, त्या लाईनीला आपल्याला देवाने ठेवण्याला आहे. देणाऱ्याच्या घेणाऱ्याच्या लाईनीत अंगणवाडी सेविका मदतनीसला ठेवलं नाही. त्यांनो ही नोकरी आपली खूप चांगली आहे, नशिबाने मिळाली आहे, म्हणून आपल्या कामाला कधी वाईट बोलायचं नाही. जे आपल्यावर अन्याय करतात ते सरकार, ते शासन वाईट आहे, आपलं काम वाईट नाही, ही योजना वाईट नाही, नोकरी खूप चांगली आहे. कितीतरी महिला माझ्या ओळखीच्या मुली वगैरे आहेत, त्या पार्लरमध्ये, कंपनीमध्ये कामाला जातात. 9:30ला निघतात, 5:30पर्यंत काम करतात. बाहेर निघायचं नाही, जेवायचं तिथल्या तिथंच. त्यांना 5 किंवा 6 हजार पगार असते, बरोबर आहे का नाही? तर आपल्याला एक मान सन्मानाने मानधन मिळतं आहे, समाजात आपलं एक चांगलं स्थान आहे. असू द्या, त्या मुख्य सेवेने नाही मान देऊ द्या, ते CDPOनी नाही देऊ द्या, त्यांनी काय जळायचं ते जळू द्या आपल्यावर, जळून जळून बारीक होऊ द्या, आपल्याला काय फरक पडत नाही. जळून जळून निघून जातील, आपण इथंच राहणार आहोत आणि आपला मान सन्मान आहे. आता आईच्या नंतर सरळ अंगणवाडी ताई, बरोबर आहे का नाही? मग तायांनो, आपल्या संघटनेनं आता 20 जुलैची, 20 जूनची केस घ्यायची तारीख आलेली आहे. आपण तिथं सगळे बीटप्रमुख जाणार आहेत. एकदा शासकीय दर्जा भेटला की सगळंच मिटलं आपलं. ग्रॅज्युएटीसाठी प्रयत्न चालू आहेत, पेन्शनसाठी सुरू आहेत. असं म्हणू नका की आपण काय करत नाही किंवा संघटना काम करत नाही. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना तर काम करते, त्याच्याबरोबर कृती समिती पण काम करते. तुम्ही कोणत्या संघटनेत आहात? तुम्ही संघटनेचे सभासद आहात का? तुमच्याकडे पावती आहे का? हे लक्षात ठेवा, कारण येणारा काळ खूप वाईट येणार आहे. कंत्राटदारी लोकांना, मानधनी लोकांना सरकारनं पूर्णपणे काढण्याचा डाव होता आणि तो आपल्या सगळ्या संघटनेने फेटून लावलेला आहे कृती समितीने. तर खूप मोठा मोर्चा काढला होता. तर आपण आपल्या संघटनेबरोबर संघटित राहायचं आहे.
आणि काम करायचं आहे. मोर्चा असला मोर्चाला जायचं, आपल्यासाठी मोर्चा असतो आणि ते तसलं काही नसतं, कारण जे नियमाने असतं ते संघटनेला करावं लागतं. आता उद्या उठून आपल्या भत्त्याचे पैसे नाही आले म्हणून जाऊन मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्याला काही उलटसुलट बोलू शकत नाही, कायद्याने जावं लागतो. आणि जे नियम आहेत आपल्याला संविधानाप्रमाणे चालायचं आहे. आपला मोर्चा करणे, आंदोलन करणे हा अधिकार आहे आणि आपण ते करू. एक म्हणतात ना, बाल हट्ट के बाद स्त्री हट्ट, तर स्त्री हट्ट काय असतो हे आपण शासनाला दाखवून देऊ. अशी कामं करणाऱ्या तुम्हाला देव्या कुठं मिळते? दुर्गादेवीसारखे किती हात घेऊन कामं करतात, विचार करा. ह्या महिन्यात किती कामं केली, CB, VHSND, परत रिपोर्ट, मासिक अहवाल, वार्षिक अहवाल, पंधरवाडा, KYC, face capture, किती कामं केली. अजून लसीकरण कॅम्प, वॅक्सिन कॅम्प, किती कामं केलेली आहेत अंगणवाडी सेविका मदतनीस ताईने. आणि दोघी दोघी बरोबर होत्या. हे बघा, बाकीचं सगळं सोडून द्या, त्या लहान लहान बाळाचे आशीर्वाद लागले का नाही? त्यांचं लसीकरण कॅम्प केलं, त्यांचं खाऊचं केलं, फेस कॅप्चर वगैरे, पंधरवाड्याचं केलं, सगळं आपल्या लाभार्थ्यासाठी आपण केलं. म्हणजे आपण पण केलं तर आपल्या लाभार्थ्यासाठी आपण काय कोणावर उपकार नाही केला. त्याच्यामध्ये आपण सगळ्या लहान लहान बाळांचे आशीर्वाद घेतले. हे बघा, आपल्याला ते बाळ खूप प्रिय असतं, ते पण आपण काय करतो, आई आणि आपण अंगणवाडी ताई आणि ती डॉक्टर, नर्स, आशा वर्कर आलेली, आपण काय करतो, सगळेजण मिळून त्या बाळाचे हात पाय चांगले दाबून, आपल्याला वाटते त्या बाळाला, बाळ आता खूप रडणार आहे, थोडंसं कठोर होतो आणि त्या बाळाला आपण औषध पाजतो का त्याच्या भविष्यासाठी. परत आपण थोडं कठोर होऊन त्या बाळाचं वॅक्सिन करतो. सुई टोचली की छोटं बाळ असू ते किती रडतं, पण आपण त्याला वॅक्सिन करतो, कारण त्या सुई टोचणं त्याची गरज आहे, त्याला ते केलंच पाहिजे, तरच तो बाळ निरोगी राहील. तसंच आपल्याला ह्या सरकारला वारंवार लसी द्याव्या लागतात. आता सरकारला ट्रिपल पोलिओची वेळ आलेली आहे, खूप दिवस झालेले आहे. चांगला धमाकेदार मोर्चा आपला करायचा आहे आणि नेहमी आपला मोर्चा स्थगित होतो, बंद होत नाही, हे लक्षात ठेवा. लढाई आपली सुरूच राहणार आहे, काही ना काही कारणं येणारच आहेत, प्रॉब्लेम येणारच आहेत आणि आपली लढाई सुरू राहणारच आहे. आता मला काही तायांचे प्रश्न होतं की ताई आपण BMCला ZPला जाणार आहोत का? अजून खूप लांब आहे, ती पुढची गोष्ट पुढं आहे. आपल्याला जर ह्याच मानधनात ZPमध्ये कामाला आपल्या सेविका मदतनीस भगिनीला पाठवत असतील तर आपण त्याचा विरोध करणार आहोत, कारण आपली मागणी आहे 35,000 सेविका आणि 30,000 25,000 मदतनीस. हे शासकीय कर्मचाऱ्याच्या फाईलवर संघटनेनं लिहून केस टाकलेली आहे आणि एवढं दिलं तर आम्ही शाळेतलं काय सगळंच काम करू, कारण आम्ही एरियातून काम करणारे लोक आहोत आम्ही. असल्या ॲग्रेसिव्ह लाभार्थ्यांबरोबर काम करणारी लोक आहोत. तर शाळेतल्या शिक्षका फक्त शाळेत बसतात, त्यांना मुलं आयती भेटतात, पण आम्हाला पब्लिक स्पीकिंगचं, गृहभेटीचं सगळ्यांचं नॉलेज आहे. फक्त आम्ही एकदा शाळेत गेलो तर बघा शाळेंची मुलं भरभरून येतील आम्हाला, कारण तसं बोलायची वगैरे ट्रेनिंग आहे, सवय आहे आणि ती काम करायची. कारण झेडपीचे शिक्षक वगैरेंचा पालकांबरोबर एवढा संवाद नसतो. पालक गेटच्या बाहेर असतात, गेटवरून मुलाला सोडून जातात आणि दुसऱ्या मुलाला घ्यायला गेटवरच येतात. पण आम्ही पालकांच्या घरी घरी जातो गृहभेट करायला. गरोदर, स्तनदा, आईच्या पोटातूनच मुलं आमच्याकडं येतं, तर ते 6 वर्षाचं होईपर्यंत, परत ते 2-3 वर्षासाठी गायब होतं. परत किशोरवयी मुली मुली झाल्या की आमच्या संपर्कात येतात. तर आमची अशी ही सायकल आहे. त्याच्यामुळे आम्ही मुलांचा जर आम्ही शाळेत गेलो तर जावं, आम्ही सगळ्यांनी शाळेत जावं, आम्हाला 35,000 पगार भेटावी आणि आम्ही मुलांचं खूप चांगलं बौद्धिक, शारीरिक, मानसिक विकास करू. खेळाच्या, गाणी, गोष्टीच्या माध्यमातून खूप चांगलं आम्ही शिकू, कारण आपले ट्रेनिंग मॉड्यूल आहेत, खूप छान आहेत. आपले सगळे शिक्षणाचे साहित्य तर ते चांगलं आहे. आपला फक्त आहाराचा प्रॉब्लेम आहे, तो पण हळूहळू आपल्याला सोडवायचा आहे. आता जर ह्यांनी THR बंद नाही केलं तर आता आपल्याला पुढे लाभार्थी मोर्चा काढायचा आहे. एका अंगणवाडीतून 5-5, 6-6 लाभार्थी. कुणाच्या कुणाच्या अंगणवाडीत माता समिती नाही, माता समिती तयार करा. माता समिती कशी तयार करायची? एक गरोदर स्त्री, एक स्तनदा माता, एक 0 ते 6 वर्ष वयाच्या एक मुलाची आई, एक मुलीची आई, 3 ते 6 वर्ष वयाच्या मुलाची आई, मुलीची आई, परत किशोरवयी मुली 2, अशा सगळ्या मिळून 11 जणी झाल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये सेविका, मदतनीस असं करून 11 जणींची माता समिती स्थापना करायची. काही आपल्या एरियामध्ये आता मला फोन येतात, त्या आमची रजिस्टर खराब झाली, कबाट खराब झाले, खेळणी खराब झाली. त्यांना ह्या 10 जणीला घेऊन सेविका, मदतनीस आणि बाकीच्या 9 माता समितीचे, त्याचा पंचनामा करायचा आणि त्याची विल्हेवाट लावायची आणि पंचनामा लिहून ठेवायचा. साहित्य खराब झालं, पण जेवणात काही प्रॉब्लेम आला वगैरे तर तो पण पंचनामा करून लिहून ठेवायचा आहे. आता मे महिन्यामध्ये ज्या सेविका सुट्टीला जाणार आहेत त्यांनी मदतनीसना पोषण ट्रॅकर त्यांच्या मोबाईलमध्ये खास करून डाउनलोड करून द्यावा आणि त्यांच्या कडे मोबाईल नसेल, तसं डाउनलोड होत नसेल, अंगणवाडीचा मोबाईल तुम्ही त्यांच्याकडे देत असाल तर सेविका मदतनीसकडून लिहून घ्या आणि ते मॅडमला त्याचा फोटो अर्जाचा पाठवा की आज आज ह्या दिवशी मी या मदतनीसला मोबाईल, चांगला व्यवस्थित मोबाईल आहे तो दिलेला आहे. कारण बघा कुणाच्या कुणाच्या घरात मुलं असतात, आया कडून मुलं मोबाईल घेतात, ती सेविकेच्या असू द्या किंवा मदतनीसच्या. मग मोबाईल खराब झाला, तुम्ही सेविका परत सुट्टीवरून आला तर काय करणार? आणि मदतनीसचं मानधन किती कमी आहे, ती बिचारी कसा बनवून देणार? म्हणून ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीचं आपल्याला भान ठेवायचं, म्हणजे आपली नाती मदतनीस आणि सेविकाची टिकून राहतात. दुसऱ्याचं सोडा, ते तर होणारच आहे जे व्हायचं आहे ते. मुख्य सेविका, CDPO, ही मोठी मोठी लोकांचं जाऊ द्या, आपल्या आपल्या सेविका, मदतनीस आणि सगळ्या मैत्रिणी बीटमधल्या एक दुसऱ्यांची काळजी घ्यायची आहे तायांनो.
ऊन खूप आहे इकडे मुंबईला. तर मी सुट्टीत जाणार आहे आणि एवढीच खरी ती बातमी माझ्याकडे आहे जी माझ्या ऑफिसमधून GR आला, मुख्य सेविकेच्या सेविकामधून अंतर्गत भरती घेत आहेत. लाडक्या बहिणीच्या मोबदला आला, परत मानधन आलं. बाकी लाडक्या बहिणीला स्वतःला अकाउंटला जे 1500 येणार होते ते आलेले नाहीत. माहीत नाही आपल्या तिघे भाऊ काय करतायत, का आले नाहीत, त्यांना त्यांचंच माहिती. आणि 5 वर्षानंतर सरकारसुद्धा बदलते, नेतासुद्धा बदलतो, आमदार खासदार नगरसेवक बदलतात, पण अंगणवाडी सेविका मदतनीस बदलत नाहीत. म्हणून आपल्याला दोघींना इथेच राहायचे, म्हणून मिळून राहायचं, सगळ्यांशी चांगलं वागायचं. हजार बका एक लिखा मी नेहमी म्हणते, काही गोष्टीचं लिहून ठेवत जा आणि जाताना सुट्टीचा अर्ज देऊन मोबाईलसहित मॅडमची डिस्कस करून जर तुम्हाला मोबाईल मदतनीसला द्यायचा आहे तर लिहून देऊन जा आणि तिच्या जबाबदारीवर. आणि मदतनीसनी पण असं करावं की जर आपल्याला जबाबदारी मोबाईलची घ्यायची नसेल तर स्वतःच्या मोबाईलमध्ये पोषण ट्रॅकर डाउनलोड करून हजेरी वगैरे भरावी. अशी जबाबदारी दोघींनी करून आपापसात भांडायचं नाही. कारण मोबाईल खराब झाला, हरवला, कुठे गेला तर दोघींना सर्वे करून परत सगळी मुलं भरून परत झंझट करत बसावं लागेल. तर म्हणून मी माझ्याकडे तुम्हाला मी सल्ला तर देत नाही ठेव किंवा नको ठेव, पण माझी सर्वेची वही माझ्याकडे असते आणि मी वहीत सगळ्या लाईनीत मुलं लिहून ठेवलेली आहेत. तर मी मुलं कशी लिहिते, आता मी चार चार प्रकारची पेन वापरते. त्याच्यामध्ये मुलांचं हे ना, मुलाचं एक पेन, मुलीचं एक पेन, गरोदर एक पेन, स्त्रिया स्तनदा एक पेन, असे माझी सवय आहे, मी लिहून ठेवले. खर्च वाढवत नाही, तुम्हाला पेन खरेदी करायला बोलत नाही, घरात असले तर लिहा, नाही तर काही गरज नाही. पण आपल्याकडे हा डेटा लोकसंख्या किती आहे, आता वार्षिक रिपोर्टमध्ये जो डेटा लागतो त्या वार्षिक रिपोर्टचा तुमच्याकडे एक झेरॉक्स ठेवायचा आहे आपल्या सगळ्यांकडे आणि त्याच्यामध्ये लाभार्थीची टोटल नाव, मोबाईल नंबर असला पाहिजे. कोणी लाभार्थी कुठं गेलं तरी आपल्याकडे डायरीत असलं पाहिजे. मोबाईलचं काय झालं वाईट, मोबाईल नेहमी आपला गॅसवर असतो, कधी मरणार कधी त्याची ताटी उचलायची माहीत नाही त्या मोबाईलचे. पोषण ट्रॅकर हा यमदूत आहे, त्या मोबाईलला घ्यायला कधी सारखा रोज येतो परत जातो, रोज येतो, गोल गोल फिरते परत जातं, गोल गोल फिरते. काही काळजी घेऊ नका. आज पोषण ट्रॅकर चाललं नाही, वहीत लिहून ठेवायचं. नेटवर्क नाही, आज वायफायचे पैसे नाही, कनेक्शन नाही, डेटा नाही, झालं जास्ती दिवसभर ते आज होत नाही, आज फिरत नाही, असं होतंय तसं होतंय. शनिवारी अजून एक काम असतं, प्रश्न मंजुषा सोडायची. सोडवा, ज्यांना मुख्य सेविका व्हायचं ते प्रश्न चांगले आहेत. आम्ही तर आहोतच इकडे सोडवायला, पण तुम्ही सोडवा. आणि मुख्य सेविकेच्या ज्या येणाऱ्या वाटचालीसाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि तुम्ही असेच पुढे पुढे जा आणि गोड गोड राहा आणि सगळ्यांशी आनंदात राहा. काही असलं तरी आपल्याला आपली एकी तुटायची नाही. मदतनीस ताईंना राग मानून घेऊ नका. तुमच्या नावाचा GR सरकारकडूनच नाही आलं, त्याचे प्रयत्न सुरू आहेत. मोबदला तुम्हाला काढून द्यायचा प्रयत्न संघटना करणार आहे. तर सगळ्या माझ्या भगिनीला माझ्याकडून नमस्कार. आणि माझा व्हिडिओ ऐका आणि मजेत राहा. याच्यापेक्षा दुसरी तिसरी काही नवीन बातमी नाही. कुणाचे काही ती आलं हेडलाईन की ते कुणाचा तरी मुख्यमंत्रीचा फोटो लावतात किंवा त्या आदित्य तटकरे ताईचा लावतात, कुठला तरी ते व्हिडिओ काढतात, असं झालं, एवढ्या भरती झाल्या, तर काही काही कुठेही काही झालेलं नाही. फक्त पेपर घेतलेत, अजून परीक्षा मुख्य सेविकेच्या झालेल्या नाहीत. बघूया त्याच्यानंतर काय होतं, कुणाला घेतात, काय करतात. आणि नशिबात नसलं तर आशीर्वादाने पण होतं. आणि आपल्याला जर सेविकाच राहायचं असलं तर सेविका राहू, आपल्यातून मुख्य सेविक होतात तर त्यांना सगळ्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. हसत राहा, आनंदी राहा, सगळे खुश राहा, चांगलंच होणार. सकारात्मक विचार करायचा आहे. आम्हाला शासकीय दर्जा भेटणार, शासकीय दर्जा भेटणार, शासकीय दर्जा भेटणार आणि घेऊनच राहायचं आहे. ग्रॅज्युएटी घ्यायची आहे, पेन्शन घ्यायचं आहे आणि लढायचं आहे. लढल्याशिवाय काय होणार नाही. जर काही घ्यायचं असलं तर घराबाहेर निघून आपल्याला लढावंच लागणार. इथपर्यंत लढा आणणार आहे. आता हत्ती गेलं आहे, शेपूट अडकवायचं नाही आहे, शेपूट पण काढून घ्यायचं आहे. तरी तुमच्या एरियात जी संघटना आहे त्या संघटनेशी संघटित राहा, तिथे फॉर्म भरा, सभासद व्हा, पावत्या ठेवा आपल्याकडे सांभाळून. आता भविष्यात आपल्याला खूप गरज लागणार आहे या सगळ्या गोष्टीची, म्हणून संघटित व्हा. ज्या तुमच्या एरियात संघटना आहे, जे संघटनेचे लीडर आहेत त्यांना बोलून आपले सभासद सगळ्यांनी होऊन घ्यायचं आहे. दुसरं काही नाही, पुढे चांगलंच होणार आहे. अहो, आपण किती 30 रुपयापासून इथपर्यंत शाळा आणली, आता तर काय आहे, आणूच हळूहळू. नवीन लागलेल्या माझ्या मदतनीस महिलांना पण लवकरात लवकर पदोत्तरी भेटणार आहे. 3 वर्षाच्या अनुभवावरच त्यांना घेणार आहेत. आम्ही 20-20 वर्ष काढलीत आणि तुमचं लवकर चांगलं होऊ द्या. आम्ही त्रास काढला म्हणून आज तुमचं चांगलं होणार आहे. म्हणून आपल्या सेविका भगिनी जुन्या आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा नवीन आलेल्या मदतनीस भगिनींनी मिळून राहायचं आणि ज्या मुख्य सेविका होत्या त्यांना हो द्या शुभेच्छा देऊन पाठवू. आम्हालाच या म्हणायचं, आमची मैत्रीण होऊन, तर बरोबर आहे का नाही ताई? मग ते आरे बोलली की आपल्या कारे बोलायला बरं पडतं. बाहेरून आल्या की मग त्यांचा रुबाब वेगळा असणार आहे. होऊ द्या कोणी मुख्य सेविका, पण त्या सेविका मदतनीसमधूनच झाल्या पाहिजे. एवढीच माझी तर पर्सनली आट आहे, व्यक्तिगत मत आहे. असं सगळ्यांचं मत काय आहे, तुमचे वयाचे आट, तुमचे नियम, तुमच्या शर्ती, तुम्ही जे कमेंट केले होते सगळं मी लिहून व्यवस्थित संघटनेला पाठवलं आहे. म्हणून टेन्शन घेऊ नका आणि जे होणार आहे ते चांगलं होणार आहे. पुढे पुढे जीवनात चालत राहायचे, कुणासाठी थांबायचं नाही. ऊन खूप जास्त आहे, जगले तर अजून मिळवू, पण उन्हामुळे आजारी होऊ नका, काय टेन्शन घेऊ नका. चला, माझ्या सगळ्यांना नमस्कार. सगळ्यांनी व्हिडिओ बघा आणि जरा व्हिडिओ पुढं पुढं पाठवत जा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा आणि आवडल्यास तुम्ही माझ्या व्हिडिओला शेअर करत जा. कमीत कमी आपल्या 4-4, 5-5 ग्रुप असतात, त्याच्यामध्ये शेअर करा, बघायला महिलांना प्रोत्साहन द्या व्हिडिओ, आणि आपण नक्कीच पुढे जाणार आहोत हे लक्षात ठेवा. आपल्याला आपण आशीर्वाद घेतलेले आहेत, आपले शापसुद्धा लागणाऱ्याला लागतात, थोडा उशीर लागतो. तसे आशीर्वाद आपले परमनंट लागतात, तसा शापसुद्धा परमनंट लागतो. लवकरच आपल्याला शासकीय दर्जा भेटू दे हीच इच्छा घेऊन आजचा व्हिडिओ पूर्ण करते. तुम्हाला जय महाराष्ट्र. सगळ्यांनी आनंदात राहा. चला बाय बाय, भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. शेअर करा त्यानं व्हिडिओ सगळ्यांना पाठवा, आपल्या मैत्रिणींना बघू द्या जरा की काय चाललंय मुंबईतून महाराष्ट्रात पूर्ण. तुम्ही तर सगळे व्हिडिओ बघतात, मला छान छान कमेंट टाकता. अजून जिल्हा तालुका डिटेलमध्ये तुम्ही तुमचं सगळे मला डिटेल द्या, मी तर पुढे टाकतच आहे. वय किती आहे ते सुद्धा तुम्ही सांगा. तुमचे सगळे विषय मी मांडलेले आहे ज्यांनी ज्यांनी लिहिले, आणि हे सगळे एकच कॉमन मुद्दे असतात, थोडा थोडा फरक असतो. पण संघटना आहे त्यांनासाठी सगळ्यांच महिला त्यांच्या मुली आहेत, एक मोठी एक छोटी एक लाडकी एक अशी छोटीच, पण सगळ्याचा विचार संघटनेला करावा लागतो, एकाचा विचार करून चालत नाही. मला सगळ्यात जी गोष्ट आवडली ती म्हणजे ताई कुणावर स्टे लावू नका आणि होऊ द्या, तो खूप चांगला मुद्दा. कारण माझं पण मत असं आहे की कुणाचं होत असेल तर आपण अडवायचं नाही, आपलं कधीही चांगलं होईल. जे दुसऱ्याचं भलं करतात त्यांचं देव भलं करतं. आपण दोन हात पुढे करतो तर आपल्यासाठी 100 हात आलेले असतात पुढं, चांगलंच होणार. आशीर्वाद घ्यायचे, अहो आशीर्वाद घ्यायला भेटत नाहीत आजकाल सध्या, आशीर्वादच द्यायला कुणी तयार नाही, वेळ नाही, व्हॉट्सअपवर शुभेच्छा. तर आपण अशी लोकं आहेत की आपल्याला घरोघरी आशीर्वाद मिळतात. ज्या आता मोठ्या वयानं आहेत त्या डोक्यावर हात ठेवतात, जे छोटे आहेत पाय आपले येऊन स्पर्श करतात, त्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे आपल्याला. चला धन्यवाद, परत भेटूया. सगळ्यांनी प्रेमाशी राहा, गोड बोला. भांडण केलं की आपल्याच डोक्याला ताप येतो, म्हणून भांडण करायचं नाही. चला सुखात राहा, मज्जेत राहा. बाय बाय सगळ्यांना, धन्यवाद. ताई व्हिडिओ शेअर कर, सबस्क्राईब कर, वाट बघते आतुरतेने. सगळ्यांना पाठवा माझ्या भगिनींना. मदतनीस ताई राग मानून घेऊ नको, होईल चांगलं होईल.